राणी आणि फिटनेस या चॅनलला तुम्हा सगळ्यांचं मी परत एकदा स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं कंबर डबल एक्सेल झालं आहे आणि त्याला तुम्हाला एकदम स्लिम आणि स्मॉलमध्ये आणायचं आहे, तर मग कोणते व्यायाम करायचे? व्यायाम आपल्याला घरगुतीच पाहिजे, ते जिममध्ये जाऊन करण्याला आपल्याला परवडत नाही. आपल्याला घरातली घरात व्यायाम पाहिजे जे तुमचं कंबर कमी करेल, तुमच्या कमराला स्लिम करेल, डबल एक्सेल झालेलं कंबर तुमचं स्मॉलवरती येणार आहे. खूपच सोपे व्यायाम आहेत जे तुमच्या घरातली घरात सकाळी उठल्या उठल्या तुम्ही करू शकता. तुमचा कमरेचा घेर कितीही असा मोठा वाढलेला असू द्या, जो पूर्णपणे तुमच्या दोन्ही हातांच्या लेवलला येत नाही, इतकं स्लिम तुम्हाला बनवायचं आहे तर तुम्ही आजचे व्यायाम नक्की फॉलो करा आणि ते पण फक्त पंधरा दिवस. पंधरा दिवसात तुम्ही तुमचं कंबर कितीही मोठं झालेलं असू द्या, कितीही फॅट जमा झालेलं असू द्या, पोट पुढं आलेलं असू द्या, साईडला पूर्ण लटकलेलं असू द्या, बघा हे व्यायाम करा आणि पूर्णपणे कमी करा, ते पण घरातली घरात. लगेच जाऊया आपल्या पहिल्या व्यायामाकडे. पायांमध्ये गॅप घ्यायचा आहे, गॅप मोठ्या प्रमाणात घ्यायचा आहे, म्हणजे जितका गॅप घ्याल, जितका व्यायाम ज्या साईडला करायला जाल त्याच्या ऑपोजिट साईडला तुम्हाला मोठ्या प्रमाणात ताण पडणार आहे, इतका गॅप घ्यायचा आहे. हातांना मोकळं करायचं आहे आणि फक्त तुमच्या टाचेला तुम्हाला हात लावायचा आहे, परत यायचं आहे. हे बघा, टाचेला हात लावायचा आहे, परत यायचं आहे. पहिल्या दिवशी जर नसेल होत तर तुम्ही इतकंच करा, दुसऱ्या दिवशी पोटरीपर्यंत जा आणि तिसऱ्या दिवशी पूर्ण टाचापर्यंत जा. बघा पूर्णपणे कंबर क बारीक व्हायला हा व्यायाम तुम्हाला मदत करणार आहे. हा व्यायाम करायचा तुम्हाला पन्नास वेळा, पंचवीस पंचवीसचा सेट घ्यायचा आहे. लगेच सुरू करूया आपला पहिला व्यायाम. हे बघा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. सेम परत डाव्या बाजूने. हे बघा, एक, कितीही मोठ्या प्रमाणात ताण येत असेल त्यावेळेस तुम्ही कराल, तुमच्या लक्षात येईल. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. आता याचाच मी परत तुम्हाला दुसरा व्यायाम देते. आता दुसऱ्या व्यायामामध्ये करायचं काय, हे बघा, दोन्ही हातांना एक सोबत घ्यायचं आहे, समोर घ्यायचे दोन्ही हात आणि दोन्ही हातांना हे बघा या पद्धतीनं, या पद्धतीनं शरीर तुमचं एकदम ताट ठेवायचं आहे आणि त्याच पद्धतीनं टर्न करायचं. हे बघा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. फक्त तुम्हाला कमरेला ट्विस्ट करायचं आहे. हे बघा या पद्धतीनं डावा पाय आणि उजव्या पायावरती बॅलन्स घ्यायचा आहे. पूर्ण शरीर एकदम स्ट्रेट ठेवायचं आहे, बेंड कुठेच करायचं नाही आणि फक्त ट्विस्ट तुम्हाला कमरेला करायचं आहे. कितीही कंबर वाढलेला असू द्या, कमी करून देणारा हा व्यायाम आहे. आता याच्यातच परत पुढचा व्यायाम देते. परत गॅप घ्यायचा पायांमध्ये, हातांना मोकळं. हे बघा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. पन्नासचा सेट घ्यायचा आहे. पंचवीस पंचवीस वेळा तुम्हाला हा व्यायाम सकाळी आणि संध्याकाळी दोन वेळा करायचा आहे मित्रांनो. परत एकदा सुरू करूया. बघत असाल तर माझ्यासोबतच व्यायाम परत सुरू करा. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन. व्यायाम सोपे जे तुम्ही घरातले घरात कधीही करू शकता. सकाळ असो संध्याकाळ असो, रिझल्ट नक्की भेटत. पायांमध्ये अर्ध्या फीटचा गॅप घ्यायचा आहे, हातांना समोर घ्यायचं आहे, पाठीमागं वळायचं आहे दोन्ही साईडनं. हे बघा, फक्त तुमच्या पायाच्या बोटांवरती तुम्हाला फक्त टर्न करायचं आहे, बाकी शरीर एकदम स्ट्रेट राहील. हा व्यायाम करायचा आहे चाळीस वेळा. वीस वीस घ्या. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. बघा, खूपच सोपे व्यायाम आहे जे तुम्हाला घरातली घरात तुमचं कंबर एकदम बारीक करून, एकदम स्लिम करून डबल एक्सेलवरून स्मॉलवरती येणार आहे. फक्त हे व्यायाम पंधरा दिवस रोज सकाळ संध्याकाळ करा. बघा, कितीही मोठं कंबर झालेलं असू द्या, स्लिम होणार. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये.